नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालवणीचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व I am P असणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे. आजचा आपला पाठ कितवा असणार आहे तर बघा दोनशे सत्तेचाळीसावा पाठ असणार आहे. यामध्ये आपण महत्त्वाचे चालवणीचे प्रश्न जे एप्रिल महिन्यातील असणार आहेत बघा, तर ते आपण इथे कव्हर करणार आहोत. प्रश्न पहिलाच आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, तर महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ मुकेश खुल्लर. तर मुकेश खुल्लर यांची बघा महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी मुकेश खुल्लर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्रात जो काही पाचवा वित्त आयोग आहे बघा, तर तो केव्हा संपलेला होता, त्याचा कार्यकाळ केव्हा संपला होता? तर एकतीस मार्च किंवा एकतीस मार्च दोन हजार चोवीसला याचा कार्यकाळ संपला संपला होता. जवळपास एक वर्षाने बघा, जवळपास एक वर्षाने मंजुरी देण्यात आली सहाव्या वित्त आयोगाला आणि एक वर्षानंतरच अध्यक्षपदी देखील निवड करण्यात आलेली आहे मुकेश खुल्लर यांची. एक वर्षानंतर निवड करण्यात आलेली आहे बघा सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदाची. कार्यकाळ संपला होता एकतीस मार्च दोन हजार चोवीसला. आता जो काही सहावा वित्त आयोग आहे बघा, तर याचा कार्यकाळ, या कार्यकाळाची शिफारस केव्हापर्यंत असणार आहे? तर बघा एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस. केव्हापासून? एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीसपर्यंत शिफारस असेल, या आयोगाची शिफारस असणार आहे. अध्यक्ष माहिती पडले, मुकेश खुल्लर हे अध्यक्ष असणार आहेत. त्यानंतर जर भारताचा सोळावा वित्त आयोग पाहिला तर भारताच्या सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली होती? तर बघा अरविंद पनगारिया. अरविंद पनगारिया हे बघा भारताच्या सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. दुसरा प्रश्न आहे, मियामी ओपन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर प्रथमच पर्याय ड याकूब मेन्सिक, जे बघा झेक प्रजासत्ताक, कोणत्या देशाच्या? तर झेक प्रजासत्ताक या देशाच्या बघा याकूब मेन्सिक यांनी नोवाक जोकोविचला बघा नोवाक जोकोविचला हरवत मियामी ओपन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचे विजेतेपद हे नुकतंच पटकावलेले आहे. सर्वाधिक ग्रँड स्लॅम विजेतेपद कोणाच्या नावावर आहे? तर बघा नोवाक जोकोविच, नोवाक जोकोविच याच्या नावावर आहेत बघा सर्वाधिक विजेतेपद. याकूब मेन्सिकचे ए टी पीचे पहिलेच विजेतेपद असणार आहे बघा, जे झेक प्रजासत्ताक देशाचे आहेत. जर महिलांचं आपण पाहिलं तर महिलांचे विजेतेपद आर्यना सबालेंका, आर्यना सबालेंका यांनी पटकावलेले आहे. तिसरा प्रश्न आहे, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोणत्या राज्यात देशातील पहिल्या व्हर्टिकल सी ब्रिजचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? देशातील तसेच आशियातील देखील हा पहिला व्हर्टिकल सी ब्रिज असणार आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, आशियातील पहिला व्हर्टिकल सी ब्रिज कोणत्या देशात आहे? तर आपल्या भारतामध्ये तयार करण्यात आलेला आहे, ज्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा करण्यात आलेलं आहे. आता प्रश्न काय तर कोणत्या राज्यात? तर पर्याय अ तमिळनाडू. एम के स्टॅलिन तमिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत बघा. चेन्नई ही तमिळनाडूची राजधानी, उपमुख्यमंत्री त्यांचेच पुत्र आहेत बघा उदयनिधी स्टॅलिन हे बघा तमिळनाडूचे उपमुख्यमंत्री आहेत. तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील पहिल्या व्हर्टिकल सी ब्रिजचे उद्घाटन तमिळनाडूमधील बघा रामेश्वरम या ठिकाणी बघा करण्यात आलेले आहे. हा व्हर्टिकल सी ब्रिज आहे, याची लांबी किती आहे? तर दोन पॉईंट झिरो आठ किलोमीटर एवढी बघा या सी ब्रिजची लांबी आहे. याबद्दल महत्त्वाची माहिती आपण टेलिग्रामवर बघा अपलोड केलेले, त्या ठिकाणी आपण ते पाहू शकता. त्यानंतर एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज हा कोणत्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे? तर बघा जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशातील बघा चिनाब ब्रिज, चिनाब ब्रिज असे नाव असणारे बघा त्याचे. आणि हा चिनाब ब्रिज जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा तयार करण्यात आलेला आहे आणि हा जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज आहे. पुढचा चौथा प्रश्न, विश्व बॉक्सिंग स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा हितेश गुलिया हा कितवा भारतीय ठरलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ पहिला. तर विश्व बॉक्सिंग स्पर्धा जी प्रथमच आयोजित करण्यात आली होती कोणत्या ठिकाणी? तर ब्राझील. विश्व बॉक्सिंग स्पर्धेची पहिलीच आवृत्ती ही ब्राझील या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती आणि यामध्ये भारताने बघा सहा किती सहा पदके जिंकलेली आहेत. यामध्ये एक जे सुवर्णपदक मिळालेले बघा भारताला तर ते हितेश गुलिया जे हरियाणा राज्याशी हरियाणा राज्यातील आहेत बघा हितेश गुलिया यांनी ते एक सुवर्णपदक मिळवून दिलेले आहेत आणि हे पदक मिळवताच भारतातील पहिले ठरलेले बघा ज्यांनी विश्व बॉक्सिंग स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलेले आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, महत्त्वाचा प्रश्न, I am P I star mark करून ठेवायचा आहे. प्रश्न काय असेल तर विश्व बॉक्सिंग स्पर्धा एकतर कोणत्या ठिकाणी भरवण्यात आली होती किंवा पहिले पदक कोणी मिळवून दिले, पहिले सुवर्णपदक तर हितेश गुलिया यांनी मिळवून दिले जे हरियाणा राज्यातील आहेत.
पुढचा पाचवा प्रश्न आहे, जागतिक आरोग्य दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर सर्वांना माहिती असेलच, तर सात एप्रिलला जागतिक आरोग्य दिवस हा साजरा करण्यात आला. जागतिक आरोग्य संघटना जीचे मुख्यालय जेनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे आणि याची स्थापना झाली होती एक सॉरी सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना झाली होती. महासंचालक कोण आहेत? टेड्रस गॅब्रेसस हे महासंचालक आहेत. जी दोन हजार पंचवीसची जागतिक आरोग्य दिवस साजरा करण्यात आला बघा, तर त्याची थीम काय आहे? तर आरोग्यदायक सुरुवात व आशादायक भविष्य. आरोग्यदायी सुरुवात, आशादायक भविष्य असे बघा जागतिक आरोग्य दिवस दोन हजार पंचवीसची थीम आहे. सहावा प्रश्न आहे, कोणते ठिकाण तिकीट विक्रीतून सर्वाधिक कमाई करणारे ए एस आय संरक्षित स्मारक ठरलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. पर्याय ब ताजमहल हे योग्य उत्तर असणार आहे, जे आग्रा उत्तर प्रदेश, आग्रा उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे बघा ताजमहल आणि हे तिकीट विक्रीतून सर्वाधिक कमाई करणारे ए एस आय संरक्षित स्मारक ठरलेले आहे. आता ताजमहलबाबत आपण माहिती पाहिली तर हे आठ आश्चर्यांपैकी, जगातील आठ आश्चर्यांपैकी एक आहे आणि याचे वास्तुविशारद कोण आहेत? तर उस्ताद अहमद लाहोरी, उस्ताद अहमद लाहोरी हे याचे वास्तुविशारद आहेत. सातवा प्रश्न आहे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेत महाराष्ट्रातील कोणता जिल्हा हा अव्वल आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा बघा प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेत महाराष्ट्रातील देशात अव्वल आहे. छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा देशात अव्वल आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह. इथे दोन प्रश्न आपले कव्हर होतात. आता भारताचे संरक्षण मंत्री कोण आहेत? तर राजनाथ सिंह. राजनाथ सिंह हे भारताचे संरक्षण मंत्री आहेत आणि यांनी कोणत्या राज्यातील कारवार नौदल तळावरून सागर जहाजाला हिरवा झेंडा दाखवलेला आहे? प्रश्न काय विचारला जाऊ शकतो? तर सागर जहाजाला कोणत्या ठिकाणाहून बघा हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला आहे? तर कारवार नौदल तळावरून. आता हे कोणत्या ठिकाणी आहे? तर पर्याय क कर्नाटक, कर्नाटक राज्यामध्ये बघा कारवार नौदल तळ आणि या ठिकाणाहून सागर जहाजाला हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला. आता कोणी दाखवला? तर राजनाथ सिंह, जे संरक्षण मंत्री आहेत बघा भारताचे. नवा प्रश्न आहे, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तेरा हजार धावा करणारा कोण पहिला भारतीय क्रिकेटपटू ठरलेला आहे? काही दिवसांपूर्वीच विराट कोहलीचे चार पाच मोठे रेकॉर्ड झाले, त्याबद्दल आपण टेलिग्रामवर माहिती अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी आपण पाहू शकता. आणि तसाच हा देखील महत्त्वाचा रेकॉर्ड त्याच्या नावावर झालेला आहे बघा आणि तो रेकॉर्ड कोणता? तर पर्याय आपण उत्तर पाहूया अगोदर, विराट कोहली हे योग्य उत्तर असणार आहे. तर विराट कोहली हा टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तेरा हजार धावा करणारा पहिला भारतीय क्रिकेटपटू ठरलेला आहे. आता टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा कोणाच्या नावावर आहे? तर क्रिस गेल, युनिव्हर्स बॉस आपण त्याला म्हणतो. तर या क्रिस गेलच्या नावावर आहेत बघा सर्वाधिक धावा टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये. भारतीय क्रिकेटपटू जर पाहिला सर्वाधिक धावा करणार तर विराट कोहली. सर्वाधिक धावा करणारा पाहिला टी ट्वेंटीमध्ये तर क्रिस गेल हा वेस्ट इंडिजचा खेळाडू आहे बघा, युनिव्हर्स बॉस आपल्याला नाव माहिती असेलच, युनिव्हर्स बॉस. पुढचा दहावा प्रश्न आहे, कोणता खेळाडू I P एलमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा वेगवान गोलंदाज ठरलेला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ भुवनेश्वर कुमार. तर भुवनेश्वर कुमार हा बघा I P एलमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा वेगवान गोलंदाज ठरलेला आहे. याने कोणाला मागे टाकलेले आहे? तर ड्वेन ब्रावो, जो चेन्नई सुपर किंग्सचा वेगवान गोलंदाज होता बघा ड्वेन ब्रावो, तर याला मागे टाकत I P एलमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा वेगवान गोलंदाज ठरलेला आहे भुवनेश्वर कुमार. जर आपण स्पिनर पाहिला तर युजवेंद्र चहल हा पहिल्या क्रमांकावर आहे बघा I P एलमध्ये सर्वाधिक विकेट घेण्यामध्ये. स्पिनर जर पाहिला तर युजवेंद्र चहल आहे आणि वेगवान गोलंदाज जर पाहिला तर आर सी बीचा बघा भुवनेश्वर कुमार कोणत्या संघात आहे सध्या? तर आर सी बीमध्ये आहे आणि हा आता अव्वल ठरलेला आहे बघा विकेट घेण्यामध्ये I P एलमध्ये. पुढचा अकरावा प्रश्न आहे, आशियाई बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेली आहे? तर पर्याय क चीन. चीन या देशामध्ये आयोजित करण्यात आलेले बघा आशियाई बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार पंचवीस. बारावा प्रश्न आहे, खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड बिहार. बिहार राज्यांमध्ये खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन हे करण्यात येणार आहे. तेरावा प्रश्न आहे, हरित योगाची सुरुवात कोणत्या ठिकाणापासून करण्यात आली? तर पर्याय ब भुवनेश्वर. भुवनेश्वर या ठिकाणापासून हरित योगाची सुरुवात ही करण्यात आलेली आहे. चौदावा प्रश्न आहे, हाँगकाँग देशाचा शेअर बाजार कोणत्या सालानंतर सर्वात खाली घसरलेला आहे? तर पर्याय क एकोणीसशे सत्त्याण्णव या सालानंतर हाँगकाँग देशाचा शेअर बाजार हा बघा सर्वात खाली घसरलेला आहे. पंधरावा प्रश्न आहे, दीडशेव्या आंतरसंसदीय संघ महासभाचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय ब उझबेकिस्तान या देशामध्ये दीडशेव्या आंतरसंसदीय संघ महासभेचे आयोजन हे करण्यात आलेले आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे, यावर एक महत्त्वाचा प्रश्न आपण इथे कव्हर करणार आहोत बघा. तो प्रश्न काय असणार आहे तर आपण लगेचच पाहूया. प्रश्न काय सोळावा, तर भारताने दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कोणत्या देशाकडून सर्वाधिक रेमिटन्स विदेशातून पाठवलेली रक्कम ही प्राप्त केलेली आहे? तर पर्याय ड अमेरिका. तर भारताने दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अमेरिका या देशाकडून सर्वाधिक रेमिटन्स विदेशातून पाठवलेली रक्कम ज्याला आपण म्हणतो तर ती प्राप्त केलेली आहे. इथे प्रश्न एक आपल्याला कव्हर करायचा बघा, तर अमेरिकेने सर्वाधिक चीनकडून किती टक्के टॅरिफ हा लादलेला आहे बघा, चीनकडून आकारलेला आहे तर एकशे चार टक्के चीन या देशाकडून टॅरिफ हा बघा लादलेला आहे जो एकशे चार टक्के असणार आहे. भारताकडून किती वसूल करणार आहे टॅरिफ अमेरिका, याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. दोन तीन दिवसापूर्वी मी सांगितलेलं आहे बघा, तर एवढे एवढे अमेरिका हा देश बघा एवढा टॅरिफ आकारणारे भारताकडून, ते आपल्याला योग्य उत्तर आपल्याला आता कमेंटमध्ये सांगायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर देखील करायचं आहे आणि चॅनलला लाईक देखील तसेच सबस्क्राईब देखील करायचं आहे.